शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज तुम्हाला डी ए पी या खताबद्दल माहिती सांगणार आहे आणि सिंगल सुपर फॉस्फेट कोणतं खत वापरणं सगळ्यात योग्य आहे, कोणतं खत प्युअर असतं, कोणत्या खताचे रिझल्ट चांगले येतात, सगळी माहिती तुम्हाला आज सांगणार आहे. शेतकरी आपण सिंगल सुपर फॉस्फेट आणि D A P, single super phosphate वापरावं की डी ए पी वापरावं, कोणत्या शेतासाठी कोणतं खत वापरावं, कधी वापरावं, किती डोस वापरावा, याची संपूर्ण माहिती आज तुम्हाला सांगणार आहे. सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये काय कंटेंट येतं, काय खतं येतात हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये फॉस्फरस येतो, त्यानंतर सल्फर येतं, त्यानंतर कॅल्शियम येतं. फॉस्फरस साधारण सोळा टक्के येतो, त्यानंतर सल्फर साधारण अकरा टक्के येतं आणि कॅल्शियम एकवीस टक्के. त्यानंतर डी ए पी मध्ये काय येतं, अठरा शेहेचाळीस, हे अठरा टक्के येतं, हे नत्र येतं, नायट्रोजन अठरा टक्के येतो. त्यानंतर फॉस्फरस येतो तो शेहेचाळीस टक्के. शेतकरी मित्रांनो, हा जो नायट्रोजन येतो तो अमोनिकल फॉर्म मध्ये येतो, त्यामुळं पिकास टाकल्या टाकल्या डी ए पी लगेच उपलब्ध होते आणि अमोनिकल फॉर्म मध्ये नत्र असल्यामुळं त्याचे रिझल्ट अतिशय चांगले येतात. आणि फॉस्फरस जो येतो तो शेहेचाळीस टक्के येतो, तो ऐंशी ते नव्वद टक्के फॉस्फरस फॉस्फरस लगेच पाण्यामध्ये विरघळतो. तुम्ही जमिनीमध्ये ओलावा असताना टाकला तर लगेच फॉस्फरस हा कार्य करतं, डी ए पी लगेच विरघळते आणि लगेच कामाला लागते. त्यामुळं हे लगेच विरघळते आणि लगेच कामाला लागतं आणि एक महिन्यामध्ये पंचवीस साधारण पंचवीस दिवसापर्यंत म्हणजे पंचवीस ते तीस दिवसापर्यंत हे लागू होतं आणि पंचवीस दिवस ते तीस दिवसामध्ये हे संपतं. त्यामुळं आपल्याला पिकाची वाढ लवकरात लवकर फास्ट करायची असेल तर डीएपीचा वापर करणं कधीही योग्य. डीएपीचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. माझ्या सगळ्यात खत माझं जे आवडतं आहे ते डीएपी आहे. डीएपी नंतर चोवीस चोवीस खत मला आवडतं. सगळ्यात महत्त्वाचं डीएपीचे रिझल्ट आहे, तुम्ही टाकून पहा. त्याचं डोस काय आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या त्याबरोबर सिंगल सुपर फॉस्फेटची माहिती थोडी माहिती सांगतो. हे खत टाकावं की टाकू नये, याची किंमत कमी आहे म्हणून शेतकरी लोक जास्तीत जास्त याचा वापर करतात, पण काय ह्याचे फायदे आहेत ते तुम्हाला मी सांगतो. सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये जो फॉस्फरस येतो तो सोळा टक्के येतो, सल्फर येतं म्हणजे गंधक येतं ते एकवीस अकरा टक्के येतं आणि कॅल्शियम येतं ते एकवीस टक्के येतं. शेतकरी मित्रांनो, हे खत मी स्वतः वापरलेलं आहे. हे खत तुम्हीही वापरून पहा. कसं वापरा, एक लिटरचा जार घ्या फक्त, त्यामध्ये हे खत एक किलो टाकून घ्या किंवा अर्धा किलो टाका आणि पाण्याने भरून घ्या. हे खत सहा महिने तुम्ही तसंच ठेवला, एक वर्ष तुम्ही तसंच ठेवला, हे खत तसंच राहतं. त्यामुळं मला हे खत माझ्या मते हा हे खत न टाकलेलं बरं, कारण याचा काय उपयोग होत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आडसाली लागण करत असाल, माझ्यावर लक्ष द्या, तुम्ही आडसाली लागण करत असाल तर हे खत टाकायला काय हरकत नाही. फक्त आणि फक्त आडसाली लागणीसाठी सिंगल सुपर फॉस्फेट हे खत वापरा. इतर टायमाला, बाळ भरणी टायमाला, मोठ्या भरणी टायमाला माझ्या मते हे खत टाकून काही उपयोग होत नाही. उपयोग होतो पण अतिशय शिस्तात होतो आणि याचं दुष्परिणाम तोटे काय आहेत, हे जमिनीमध्ये तसंच पडून राहतं आणि मातीचा संपर्क जरी आला तर ते तसंच पडतं आणि जमीन घट्ट व्हायला सुरुवात होते या खतामुळे. शेतकरी मित्रांनो, हे मी वापरलेलं आहे. एकरी तुम्हाला जर का ऐंशी टन उत्पादन गाठायचं असेल तर या खताचा वापर न केलेला सगळ्यात चांगला. एक वर्षामध्ये ऐंशी टन उत्पादन घ्यायचं असेल तर सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर वापर न केलेलं सगळ्यात चांगलं. डीएपी खताचा वापर करा, अतिशय रिझल्ट डीएपी खताचे रिझल्ट अतिशय छान आहेत. त्यामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस येतो, फॉस्फरस शंभर टक्के विरघळतो आणि नायट्रोजन शिस्तात विरघळतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, सिंगल सुपर फॉस्फेट वापरणार असाल तर दोन ते तीन बॅगा तुम्ही वापरू शकताय.
एक एकरासाठी, तेही आडसाली लागण करताना, कारण आडसाली लागण करताना हे खत तुम्ही टाकला तर तरणा आणि म्हातारा पाऊस भरपूर पडतो, शेतामधून पाणी बाहेर जातं, त्याचबरोबर हे खत सुद्धा वाहून जाण्याची शक्यता जास्तीत जास्त असते. त्यामुळं हे जे खत आहे हे आडसाली लागण करताना न टाकलेलं चांगलं. आडसाली लागण जून जुलैमध्ये होते, ऑगस्टमध्ये होते, त्यामध्ये पावसाचं प्रमाण भरपूर असतं, त्यावेळेला शक्यतो करून खत न टाकलेलं सगळ्यात चांगलं. जुलैचा म्हातारा पाऊस पडल्यानंतर आपण ऑगस्ट महिन्यामध्ये टाकू याचा वापर करू शकतो. त्यानंतर याचा डोस काय आहे, हे दोन ते तीन बॅग टाकू शकताय, काय प्रॉब्लेम नाही. चार बॅगा टाकला तरी पण चालतंय, काय प्रॉब्लेम नाही, पण अति वापर करू नका. याचा स्वस्त आहे म्हणून शेतकरी लोक वापरतात, पण याचा अति वापर करू नका. त्यानंतर डीएपीचा मी तुम्हाला परफेक्ट सांगतो. ह्यामध्ये अठरा टक्के नत्र आणि शेहेचाळीस टक्के फॉस्फरस येतो. हे पहा, अठरा टक्के जो नत्र येतो हा नत्र अमोनिकल फॉर्म मध्ये येतो. हे पहा, याचा आता एनपीके बॅलन्स करायचं झालं तर डीएपी कसं बॅलन्स करायचं आहे तुम्हाला सांगतो. डीएपी, युरिया आणि एमओपी. डीएपी जर तुम्ही दोन बॅग घेतला म्हणजे शंभर किलो घेतला तर आपल्याला शेहेचाळीस टक्के शंभर किलो मधून शेहेचाळीस टक्के फॉस्फरस मिळतं, फोर्टी सिक्स पर्सेंट फॉस्फरस मिळतं. त्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला पंच्याहत्तर किलो घेणं गरजेचं आहे. हे पहा, एन आहे तो चार असेल तर पी दोन असायला पाहिजे आणि के दोन असायला पाहिजे. चार दोन दोन असं आपलं रेशो आहे. नायट्रोजन चार टक्के, फॉस्फरस दोन टक्के, पोटॅश दोन टक्के. समजा नायट्रोजन दोन टक्के घेतला तर फॉस्फरस एक टक्का आणि पोटॅश एक टक्का. हे पहा, म्युरेट ऑफ पोटॅश पंच्याहत्तर किलो घेतला म्हणजे साठ टक्के एका पोत्यामध्ये येतं. साठ साठ म्हणजे हे पहा, साठ म्हणजे तीस किलो आपल्याला उपलब्ध होतं एका बॅगमधून. मग दीड बॅग म्हणजे पंच्याहत्तर किलो घेतला तर ते करेक्ट पंचेचाळीस टक्के होतं. लक्षात आलं आता तुमच्या? त्यानंतर युरिया, आता ह्यामधून आपल्याला अठरा टक्के युरिया ऑलरेडी मिळालेला आहे, कशामधून? डीएपी मधून. त्यानंतर युरिया किती घ्यायला पाहिजे आपल्याला नत्र, त्यावेळेला ते बॅलन्स होणार. युरिया साधारण तीन बॅग घेऊ शकता तुम्ही. तीन बॅग घेतला तर साधारण शेहेचाळीस गुणिले तीन तीन सायंत्रिक अठराशे आठ चार एक चार त्रिक बारा नाही तेरा, एकशे अडतीस किलो म्हणजे एकशे चाळीस किलो पकडा तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. भागिले दोन म्हणजे सत्तर, हे सत्तर आठ आणि सात नाही का अठ्ठ्याऐंशी म्हणजे नव्वद धरा. नव्वद म्हणजे हे पहा शेहेचाळीस गुणिले दोन नव्वद, बरोबर. हा एनपीके बॅलन्स झाला शेतकरी मित्रांनो. युरिया तीन बॅग, डीएपी दोन बॅग, म्युरेट ऑफ पोटॅश दीड बॅग, असा हा डोस तुम्ही टाका तुमच्या ऊस पिकामध्ये आणि मला तुम्ही सांगा त्याचा रिझल्ट किती छान येतात. भरणीसाठी बाळ भरणीसाठी सुद्धा टाकू शकताय, मोठ्या भरणीसाठी सुद्धा टाकू शकताय आणि लागण करताना सुद्धा, लागण करताना शक्यतो करून टाकू नका. लागण करताना फक्त डी सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये लागण करताय फक्त डीएपी टाका. डीएपी फक्त डीएपी दोन बॅग टाकला तरी पण बॉस आहे मोठ्या भरणीला. त्यानंतर परत तुम्ही कधी डोस टाकता टाकताना असा एनपीके बॅलन्स करून टाका, रिझल्ट अतिशय चांगले येतात. आणि शेतकरी मित्रांनो, माझे व्हिडिओ असंच तुम्ही पाहत राहा आणि तुमच्या शेतामध्ये त्याचा वापर करून घ्या. आणि विनाकारण जे खतांवर खर्च जो होतोय शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी की निंबोळी पेंड यामध्ये निंबोळी पेंड ओरिजिनल मिळत नाही, त्यामुळे शक्यतो करून निंबोळी पेंडला पैसे खर्च करू नका. शेतकरी मित्रांनो, निंबोळी पेंडच्या नावाखाली तंबाखूची धूस दिली जाते, तंबाखूची धूस दिली जाते, ती एक दोन रुपये किलो मिळते, पन्नास पैसे किलो सुद्धा कुठं कुठं मिळते, भरून तुमचं तुम्ही घेऊन जावा म्हणतात. आणि हे जे विकतात ती पंधरा वीस रुपये किलो, त्यामुळे तुम्ही निंबोळी पेंडच्या नादाला लागू नका. तुम्ही तंबाखू धूस मिळत असेल एक दोन रुपये किलो तर ती टाकू शकता. त्यामुळं हा त्यानंतर आता ते सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणून ग्रॅन्युल्स येतात, आता सागरिका म्हणून ग्रॅन्युल्स येतात, अजिबात वापरू नका. जे पाण्यामध्ये विरघळतंय खत, जे ग्रॅन्युल्स शंभर टक्के वॉटर सोल्युबल आहेत, अठ्ठ्याण्णव टक्के वॉटर सोल्युबल आहेत, ऐंशी टक्के वॉटर सोल्युबल आहेत, अशीच खतं वापरा. शंभर टक्के ती पाण्यामध्ये विरघळत असेल तरच ती खतं घ्या. ती भले खत महाग मिळून द्या आपल्याला, पण अशी खतं घेऊ नका, ग्रॅन्युल्स घेऊ नका. ते फक्त आणि फक्त पैसे काढायसाठी घेऊन बसलेले आहेत. सागरिका असून दे, ह्युमिक ऍसिड असून दे, ते जे दहा किलोमध्ये आहे डबा आहे पण वॉटर सोल्युबल नाही, अशी खतं वापरू नका. त्या खतांवर पैसे खर्च करू नका. असंच माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.